एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता हुतात्मा चौक येथे गोमातेचे पूजन करून जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे निवेदन देण्यात आले. यावेळी गोशाळा संस्थाचालक आणि गोसेवा पशुकल्याण अधिकारी आदींची उपस्थिती होती. भारताच्या प्राचीन संस्कृतीत गोसेवा ही केवळ सेवा नसून साधना मानली गेली आहे. देशभरातील असंख्य गोशाळा व पांजरापोळ संस्था आज निराधार, अपंग तसेच वृद्ध गायींचा सांभाळ भक्तिभावाने करत आहेत. या पार्श्वभूमीवर गोशाळा आणि गोसेवा क्षेत्रातील अडचणी लक्षात घेता शासनाने ठोस आर्थिक आणि पायाभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी महत्त्वपूर्ण शिफारस आज जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करण्यात आली. महाराष्ट्र राज्य प्राणी कल्याण मंडळाचे सदस्य तसेच जिल्हा प्राणी क्लेश प्रतिबंध समितीचे सदस्य केतनभाई महेंद्रभाई शहा यांनी ही शिफारस जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना सुपूर्द केली. या शिफारसीत समस्त महाजन संस्था मुंबईचे गिरीश शहा यांनी मांडलेल्या मागण्यांचा उल्लेख करण्यात आला आहे, ज्यात गोशाळांच्या शाश्वत विकासासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज अधोरेखित करण्यात आली आहे. मागण्यांचा सारांश: गोशाळा आणि पांजरापोळांना प्रति गोमाता प्रतिदिन शंभर रुपये आर्थिक मदत देण्यात यावी. सध्या मिळणाऱ्या पन्नास रुपये अनुदानाच्या तुलनेत ही मदत गायींच्या पोषण, आरोग्य आणि देखभालीसाठी अधिक उपयुक्त ठरेल. गोशाळांसाठी कायमस्वरूपी पायाभूत सुविधा निधी निर्माण करण्यात यावा. निवारा शेड, पिण्याचे पाणी, चारा साठवण, बायोगॅस प्लांट, वैद्यकीय सुविधा उभारण्यासाठी हा निधी उपयोगी पडेल. सर्व राज्यातील नोंदणीकृत गोशाळांसाठी एक समान धोरण तयार करण्यात यावे. यामुळे देशभरात गोसेवा क्षेत्रात समतोल विकास साधता येईल. राष्ट्रीय एकता दिन निमित्त समाजामध्ये करुणा आणि संवेदनशीलतेचा संदेश प्रसारित करण्यात यावा. देशाची एकता तेव्हाच अर्थपूर्ण ठरते जेव्हा प्रत्येक जीव सुरक्षित आणि संवर्धनशील असतो. शिफारसीचा उद्देश: केतनभाई शहा यांनी सांगितले की या मागण्या समाजहित, पर्यावरण संरक्षण आणि गोसंवर्धनाच्या दृष्टीने अत्यंत योग्य आहे. शासनाने तातडीने या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेऊन गोसेवा क्षेत्राला आवश्यक आर्थिक आणि तांत्रिक सहाय्य उपलब्ध करून द्यावे, अशी विनंती आहे. गोमातेच्या सेवेत कार्यरत सर्व संस्थांना बळ मिळाल्यास गोसेवा ही भारताच्या संस्कृतीचे जतन आणि संवर्धन यांचे जिवंत उदाहरण ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.